समाजहितासाठी संघर्ष करून चळवळी उभ्या राहिल्यास समाज जिवंत राहतो. पद्मश्री पोपट पवार. शासनाचा पुरस्कार मिळाल्याबद्दल विविध सामाजिक संघटनांच्या वतीनं संजय खामकर यांचा गौरव. समाजसेवेचं व्रत घेतल्यास आपण कुटुंबाचे राहत नाही, समाज हाच आपलं कुटुंब बनतो. समाजहितासाठी संघर्ष करून चळवळी उभी करणं ही समाजाची गरज बनली आहे. अशा चळवळी उभ्या राहिल्यास समाज जिवंत राहतो. संजय खामकर हे सामाजिक चळवळीतून पुढं आलेलं नेतृत्व आहे, असं प्रतिपादन पद्मश्री पोपट पवार यांनी केलं. या गौरव सोहळ्याच्या अध्यक्षपदावरून ते बोलत होते.
जर आर्थिक विषमता राहिली त्याचे बळी गरीब ठरतील आणि सामाजिक विषमता राहिली त्याचे बळी दलित ठरतील. आणि या राष्ट्राला प्रजासत्ताकातून गणराज्याकडे जायचं असलं तर सामाजिक आणि आर्थिक विषमता दूर केली तरच हे शक्य आहे. आणि मग हा भारत जगाच्या पाठीवर विविधतेने निसर्गाच्या जातीपातीच्या या सगळ्या गोष्टी पाहिल्या तर जगाला सामावून घेण्याची क्षमता या मातीमध्ये आहे. आणि त्या मातीच्या विचाराची प्रेरणा छत्रपती शिवाजीराजांपासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, अहिल्यादेवी होळकर असतील, महात्मा फुले असतील, सावित्रीबाई फुले असतील, या सर्व धुरीणांनी तीच विचारधारा घेतलेली होती. आणि छत्रपतीचं हिंदवी स्वराज्य हे 12 बलुतेदारांनी 18 पकड जातीच्या हितावर अवलंबून होतं आणि त्याच्या पाठिंब्यावर अवलंबून होतं.
सामाजिक न्याय विभाग आणि विशेष सहाय्य विभाग महाराष्ट्र शासन यांच्या वतीनं संजय खामकर यांना राज्यस्तरीय संत रविदास महाराज पुरस्कार मिळाल्याबद्दल त्यांचा विविध सामाजिक संघटनांच्या वतीनं सत्कार समारंभ आयोजित करण्यात आला होता. त्यावेळी अध्यक्ष भाषणात पवार बोलत होते. शहरातील टिळक रोड येथील लक्ष्मीनारायण मंगल कार्यालयात झालेल्या या गौरव समारंभ प्रसंगी ज्येष्ठ साहित्यिक रतनलाल सोनग्रा, अर्शद शेख, ॲडव्होकेट संतोष गायकवाड, ज्ञानदेव पांडुळे, जालिंदर बोर्डे, अभिजित पोटे, तारकराम झावरे, सुनील गोसावी, किसनराव पायमोडे, प्राध्यापक सीताराम काकडे, सुभाष सोनवणे, रामदास सोनवणे, मच्छिंद्र दळवी, सर्जेराव गायकवाड, मनीष कांबळे, रुपेश लोखंडे, अरुण गाडेकर, रामदास सातपुते, कारभारी देव्हारे, सुखदेव इल्ले, शर्मिला गोसावी, ॲडव्होकेट अनुराधा येवले, गोरख वाघमारे, संजय गुजर, दिनेश देवरे, संतोष कंगणकर, अण्णा खैरे, विनायक कानडे, संतोष कांबळे, अमोल डोळस, मनोज गवांदे, संदीप सोनवणे, संदीप डोळस आदींसह विविध सामाजिक संघटनांचे प्रतिनिधी आणि समाजबांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते. पद्मश्री पवार आणि ज्येष्ठ साहित्यिक सोनग्रा यांच्या हस्ते खामकर यांना मानपत्र देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. समाजभूषण संजय खामकर गौरव सोहळा समितीच्या पुढाकारानं पीस फाउंडेशन, पारनेर मित्रमंडळ, आधार फाउंडेशन, मानवता सेवा संस्था, महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक संघ, खानदेश मित्रमंडळ, शिवगर्जना, MK सामाजिक प्रतिष्ठान, साई संघर्ष सामाजिक प्रतिष्ठान, शब्दगंध साहित्यिक परिषद, मानवाधिकार अभियान, सावली दिव्यांग कल्याणकारी बहुउद्देशीय संस्था, फिनिक्स सोशल फाउंडेशन, प्रहार संघटना, निसर्ग मित्र समिती, कृषी मित्र परिवार, गुरु रविदास क्लब, चर्मकार विकास संघ आणि लोकनेते मान्य आमदार घनदाट मामा सामाजिक प्रतिष्ठानच्या वतीनं या गौरव सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी विविध सामाजिक संघटना आणि विविध क्षेत्रातील व्यक्तींनी खामकर यांचा सत्कार केला. आमदार संग्राम जगताप यांनी या कार्यक्रमाला भेट देऊन खामकर यांचा सन्मान केला. त्यांना पुढच्या सामाजिक कार्यासाठी शुभेच्छा दिल्या.
चर्मकार विकास संघाचे अध्यक्ष सन्माननीय संजयजी खामकर साहेब यांना नुकताच राज्यस्तरीय संत रविदास महाराज हा पुरस्कार सन्मानित करण्यात आला आणि त्या पुरस्काराने सन्मानित केल्यानंतर आज त्यांच्या समाज बांधवांच्या वतीनं, नगरकरांच्या वतीनं त्यांचा एक सन्मान सोहळा आज नगरकरांच्या वतीनं करण्यात आला. त्याच्यामध्ये अनेक लोकांनी भावना व्यक्त केल्या की त्यांच्या खरं एक काम करणाऱ्या माणसाला आज कुठेतरी शासनाच्या वतीनं सन्मानित केलं जातं आणि त्या माध्यमातून एक पुरस्कार म्हटलं तर त्याला पुढच्या कामाकरता खरं तर एक चांगल्या प्रकारे दिशा देण्याकरता किंवा त्याला एक कौतुकाची थाप ही पुरस्काराच्या रूपाने असते आणि म्हणून महाराष्ट्र राज्याचा एवढा मोठा पुरस्कार आज संजयजी खामकर साहेब यांना मिळालेला आहे. त्यांना मी मनपूर्वक त्यांचं अभिनंदन करतो. त्यांनी जे काम महाराष्ट्रभर चांगलं एक संघटन समाज बांधवांचं उभं केलं आणि त्याच्या माध्यमातून फक्त संघटन उभा न करता कुठेतरी त्या संघटनेला एक चांगल्या प्रकारची दिशा जो देण्याचा त्यांनी प्रयत्न प्रामाणिकपणाने केला आहे. राज्यभर सातत्याने फिरणं आणि लोकांना त्या माध्यमातून काही ना काही रोजगार निर्माण करणं, जिथं जिथं काही लोकांना अडचण येईल त्या लोकांपर्यंत पोहोचणं, असं गेल्या अनेक वर्षापासून त्यांचं कार्य हे राज्यभर सुरू आहे. आणि म्हणून अशा एक व्यक्तीला जेव्हा पुरस्कार मिळतो निश्चित तो आपल्या सर्व नगरकरांचा अभिमान आहे. त्यामुळे मनापासून त्यांचं मी अभिनंदन देखील करतो आणि त्यांना पुढच्या कामाकरता हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो.
माजी आमदार सीताराम घनवट यांच्या प्रेरणेनं सामाजिक कार्याला प्रारंभ करून समाज विकासासाठी आपण चळवळी उभा केल्याचं त्यांनी सांगितलं. रतनलाल सोनग्रा यांनी आनंदात सहभागी होणारे कमी आणि दुःखात सहभागी होणारे जास्त असतात, कारण इतरांच्या दुःखात काहींना अधिक आनंद वाटत असतो, ही माणुसकी नव्हे. आनंदात सहभागी होऊन दुःखाच्या काळात धावून जाणं ही खरी माणुसकी असल्याचं त्यांनी सांगितलंय.
की माणसं आनंदात सहभागी कमी होतात, दुःखात सहभागी जास्त होतात. दुःखात का होतात? कारण एखाद्याचा मृत्यू झाला तर ते घरी याच्याकरता जातात, सांत्वना करता दिसतात, पण मनात असतं आता कसा मोडला, आता याचा बाप गेला, डावा हात गेला, आता अमुक झालं. आणि अशा वेळी दुःखाच्या वेळी जास्त जमा होतात. परंतु ज्यावेळी एखाद्याला सुख मिळतं, पुरस्कार मिळतो, पारितोषिक मिळतं, त्यावेळी बऱ्याच लोकांना दुःख होतं की आता कसं व्हावं. पण आश्चर्य वाटेल, ही मानवीय भावना आहे. खरं म्हणजे जे आनंदात सहभागी होतात तेच खरी माणसं असतात आणि आनंदात सहभागी होणं हे फार महत्त्वाचं आहे.
प्रास्ताविक सुभाष सोनवणे यांनी केलं.
किरण पायमोडे यांचं यावेळी भाषण झालं. अर्शद शेख म्हणाले की ज्या वेगानं लोकसंख्या वाढतीये त्या वेगानं माणुसकी हरवत चालली आहे. मात्र प्रामाणिकपणे पुरोगामी विचारानं समाजकार्य करणाऱ्यांमुळं समाज सावरला गेला आहे. खामकर यांचं कार्य देखील समाजाला दिशा देण्याचं कार्य असल्याचं त्यांनी म्हटलंय. प्राध्यापक सीताराम काकडे यांनी समाजातील प्रत्येक घटक खामकर यांच्याशी जोडला गेलेला आहे. स्वयंप्रेरणेतून त्यांचं सामाजिक कार्य सुरू असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. अभिजित पोटे यांनी नेता म्हणून नव्हे तर सेवक म्हणून खामकर हे कार्य करत असल्याचं त्यांनी सांगितलं. यावेळी सुनील गोसावी, सुखदेव इल्ले, ॲडव्होकेट अनुराधा येवले यांनी आपल्या भावना व्यक्त करून खामकर यांच्या कार्याचं कौतुक केलं. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन संतोष कानडी यांनी केलं तर आभार ॲडव्होकेट संतोष गायकवाड यांनी मानले. Bureau report, news desk, महानगराची lifeline, metro news, Ahmednagar.